मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. इकडं आता ते दोघंजणं सत्या आणि मंजून जे असतात ते आग लागण्यासारखा वास येतो म्हणून सगळेजण आता धडपड करतात, बाहेर पडतात. पण तेवढ्यात बलमान ते आग विझवण्याचा प्रयत्न करतात आणि ते आतमध्येच राहतात. सत्यान ते सगळेजण बाहेर येतात आणि आग विझवल्यावरती ते बाहेर आल्यावरती सगळेजण आता खूपच हे झालेले असतात. ते म्हणतात की मंजूची आई तर खूप रडत असते. ती म्हणत असते की आपल्या एवढ्या दिवसाचा संसार उभा केलेला सगळं उद्ध्वस्त झालं, आता काय करायचं आपण, आणि ती खूप रडत असते. तर आता इकडं जे हे आहे तर सत्य आहे जो बलमाचा ओरडायचा आवाज येतो आणि तो बलमाला बघण्यासाठी आतमध्ये जाय तो म्हणतो की मी बलमाला बाहेर घेऊन येतो. बलमा आतमध्ये राहिला आहे आणि आता सत्या आतमध्ये येतो बलमाला बघायला, तर ते पूर्ण आग लागलेली असते म्हणून तो बलमाला वाचवण्यासाठी खूप काही प्रयत्न करतो. आतमध्ये आगीत येतो आणि बलमाला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर आता बलमा म्हणतो की सत्या तू बाहेर जा, तू नको येऊ इथे. अरे मला माझं काही नाही, मी येईल कसा पण बाहेर, पण तू जा बाहेर, तुला काही झालं नाही पाहिजे. तर आता सत्या म्हणतो की नाही नाही. तर आता इकडं कवीन ते सगळेजण ओरडत असतात की हे बघा बलमाजी बाहेर या, मान्य तुम्ही बाहेर या, ओ मान्य तुम्ही बाहेर या, अहो असं का करताय तुम्ही, अहो आग लागली आहे पूर्ण तिथं, मान्याला बाहेर काढा असं म्हणत असतात आणि ती खूप ओरडत असते. तेवढ्यात आता इकडं मंजू म्हणते की थांबा मी जाते सत्याची मदत करायला. अहो तो सत्या एकटा तरी काय करणार आहे, मला मदत करायला जावं लागणार आहे तिथे. आणि आता मंजूची आई म्हणते की नको ना मंजू, असं नको करू, अगं काही जाऊ नको आतमध्ये. तर आता लगेच ते बाहेर आणतात मंजून, ते वा मंजून त्यांना वाचवतात आणि आता मंजून ते सगळेजण बाहेर येतात. मंजून ते बाहेर असतात. तर आता मंजूला जाऊन देत नाही. तेवढ्यात आता इकडं काही गुंड येतात सत्याला मारायला आणि त्यांना मारायला मंजूला त्यांना. तर आता ती मंजू त्यांना केसावर बांधते आणि त्यांना आता त्यांच्या पुढे जाते आणि त्यांच्यासोबत भांडते, त्यांना मारते. आणि आता सत्या पण बलमाला वाचून बाहेर घेऊन येतो आणि बाहेर आल्यावरती आता आमरीन ते सगळे घाबरून गेलेले असतात. आमरी म्हणत असते आई आपलं घर जळून गेलं, आता काय करायचं. तर आता लगेच मग सत्या म्हणतो की आमरे तू काळजी करू नको, तू फक्त बाळाची काळजी घे, तू स्वतःकडे लक्ष दे, अगं तुला काय करायचं आहे घराचं, घर दुसरं घेता येईल पण बाळाचं काय करशील गं तू, असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.